यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. यानंतर या ठिकाणी उपस्थित साहित्यिक, घटनातज्ञ, मुख्य समन्वयक, Dhamma Sanhita Action Committee of India advocate प्राध्यापक सन्माननीय दिलीपजी काकडे सर यांचेही जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. यासोबतच या संगमेश्वर तालुक्याचे अतिशय कित्येक वर्ष आपण पाहतोय, खरं तर आमचे मार्गदर्शक या बौद्धजन सेवा संघाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय विलाजी मोहिते साहेब या ठिकाणी त्यांचंही मनापासून हार्दिक स्वागत. त्याप्रमाणे कामगार नेते सन्माननीय संजयजी मोहिते साहेब यांचेही मनापासून हार्दिक स्वागत. शैलेशजी मोहिते साहेब यांचेही मनापासून हार्दिक स्वागत. त्याप्रमाणे सम्यक कोकण कलामंच अध्यक्ष सन्माननीय मंदारजी कवाडे साहेब यांचंही मनापासून हार्दिक स्वागत. शिक्षण प्रसार संघ संगमेश्वर याचे सन्माननीय मनोहरजी पवार यांचंही मनापासून हार्दिक स्वागत. आणि खरंच आज ज्यांचा आपण सगळ्यांनी पाहिलंय, अभिनयाच्या माध्यमातून लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचलेले, हृदयापर्यंत पोहोचलेले आमचे सिने अभिनेता सन्माननीय जयवंत भालेकर साहेब यांचं जोरदार टाळ्यांनी हार्दिक स्वागत करूया. खर तर आजचा हा कार्यक्रम म्हणजे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आमचं या युगंधर कला मंच संगमेश्वर तालुक्याला अगदी आपलं मार्गदर्शन मिळावं, आपल्या माध्यमातून मार्गदर्शन मिळावं, हा मोलाचा खजिना जर आपल्या ज्ञानातून आम्हा सगळ्यांना प्रेरणा मिळावी हीच आमची भावना आहे. आणि म्हणूनच आपल्या मान्यवरांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित या बौद्धजन पंचायत समिती समितीचे कार्याध्यक्ष सन्माननीय लक्ष्मणजी बगम साहेब यांचंही खरं तर मनापासून हार्दिक स्वागत. कारण काही महत्वाचे लोक आज संगमेश्वर तालुक्यातून अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांना सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या समोर सर खरं तर एक दोन काही सादरीकरण आपल्याला करायचे तर आपण बघावे अशी आमची नक्कीच इच्छा आहे. मी या संगमेश्वर तालुक्याची बोली भाषा, संगमेश्वरी भाषा म्हणतो आपण, आणि या संगमेश्वर बोली भाषेला आपण या संगमेश्वर तालुकाच नाही, जिल्हाच नाही तर महाराष्ट्र आणि युट्यूबच्या माध्यम, मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं ते विलासजी कांबळे यांना मी आमंत्रित करतो. खरं तर त्यांच्या अभिनयातून ही बोली भाषा आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचावी अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
अगं पार्वती, माझ्या चप्पल नाही ना उमागल्या,
हा,
चप्पल नाही ना उमागल्या चप्पल या पाचासाच्या काढून ठेवल्या.
चप्पल इकडे कुठे?
आता रात्री पोरा नाचत होती ना पेशीवर, त्याने कुणीतरी चढवलं.
हा हा,
कोणत्याला काय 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 सबन घरा घेत आला, घरा घेत आला.
या या या.
कोणत्याला खबर काय काय
या मागच कुठे, पुढे या जरा.
अगं धोंडीला दोन डोल्या पोरी नागं उभतल्या. मग हे काय म्हणतात, दोन डोल्या पोरी ना मग त्यावर पोरगा झाला. एक गेली ती ह्याच्या देरुकात, देरुका आणि दुसरी आता आमच्या संतोषला नवरी गेली ती आता वराड त्या.
हो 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 या.
मग
त्या चप्पल घेतल्या होत्या कुठं नाही?
काय अरे बाटाच्या चप्पल लागल्या नव्या, बाटाच्या नव्या चप्पल माझ्या ह्याला खरेदी केली.
हा,
सामान्य दोन द्वार झाले, दोन द्वार, दोन द्वार. त्याला कोण कबूल तरी होत आहे? कबूल होत आहे काय? आलं कसं मग त्याच्या खायला माझ्या खायला उमागले ना काय वाढत्या अंगाच्या ठेवलं आणि बंद तुटलेलं म्हणा.
वाढ वाढत्या अंगाच्या आहेत त्या.
वाढत्या अंगाने ते काय पाय नाही. काय आहे हे अंगठे मोर येतात त्याला उमागले ना आपल्या खायला वसाट पडली.
त्या चप्पल घेतल्या होत्या कुठनं?
मदत घेतली होत्या, आता का म्हणा पेन्शन नाही काय नाही घेतल्या होत्या, पण कबूल नाही होत आहे, कबूल नाही. ती कोंबडी कोणाची? हा हा तिथे मार लागे शिकली ना गे शिकली. अगे सुमन, गे सुमन गेली ग, गेली काय तिकडे
कोण सुमन? कोण
सुमन? आता आमची सून होय गेली घरी तर काय मग काय आता वराड आलं का काय?
त्या सून तुमची? ओके.
होय टरकाचा आवाज येतो ना. ही पोरा कुठं धावतात पोरा? हे हा काय दादा, हा मागे मागे हा काय वराड येत आहे. अगे सुमन, होय अंगण्याच्या कोपऱ्याला हांडा भरलेला ठेव आणि वर टांग्या भरून ठेव.
कशाला?
काय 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 वराडचं येते चेपून काय आहे येण्याची पद्धत तरी पद्धत तरी का काय अडवी जोडायची, अडवी जोडायची का?
वा,
ही ग कोण बांधावर वगती, तिला गाडी लागली का काय? वक वक म्हणावं एकदा मोकली वा. कंपनी लग्नाचा भात खा खा खाल्ला नसेल तर पोटात वटवाळायला लागलं,
जोरदार टाळ्या. वा.
वटवाटायला लागलं. म्हणजे गाव समोर आई सगळे एकदा मोकली वा. संध्याकाळी लग्न बघशील ना, डोला उघडा राहील ना तुझा, राहील का नाही? काय म्हणजे काय खाण्याची पद्धत. हा कोण आणतो नवरी का म्हातारी? नाही बा म्हातारी. आता ही नाकडा मोर गेली आणि हे सांगाडा कुठून आणलं काय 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 चेकून माणूस आले. उद्या कमी जास्त काय झालं तर केवढ्या सोडे केवढ्या सोडे.
तर
आम्ही आमच्या भावकीला सांगून ठेवलेले, जर लग्नात होराट वाढलं तर गाडी वाढवा, मला काय सांगू दे. आम्ही ते नाहीच घेऊन ठेवलेलं आहे. मग तुम्ही पण तसं कराल ना?
हो नक्की.
करा बा, हे सगळंच आहे. हे नाही आहे कारण कोकणात सगळे आड बोलणार आता चेपून गाड्या नेतात एकावर एक चेपून.
वा,
एकावर एक चेपून येतात बरं नाही. आता मी गावचा हा म्हणून उद्या सल्ली बांधायच्या, सल्ली सल्ली बांधा.
नक्कीच.
ही चारची गाडी हा चपल्या हे आता वाढत्या अंगाच्या गावाला न्यायला पाहिजे.
चपला तुमच्या भेटल्या का? चपला चपला.
काय करू वाढत्या अंगाच्या? उद्या मला संधी बांधायची आहे, पैरे केलेला आहे, पहिले केली. मी आता जाता ही चारची गाडी भेटली जायची. ही चारची गाडी भेटली की फेकी जात आहे गावी, गावी जात.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करा सन्माननीय विलासजी कांबळे.
हो सोमवार आहे. अगं बाई मी ओळखली आहे तुला. हे कोणीला पोरग तुझं का काय? हा मोरला कितवीला आणि मागला जाणतं ना की तर असतात का मुंबईत? मुंबईत काय असू दे असू दे बाय, जन्माचे म्हातारे वाघे बा.
सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करा संगमेश्वरी बोली भाषा विलास कांबळे. वा, युट्यूबवर त्यांनी प्रशंसा मिळवलेली आहे.
हो भावाजी आलो कधी मुंबईत ना? हे कोकणातलं काय करता? माझा पाडा नाही तिकडे उमागलेला नाही, एवढ्या एवढा असतो, बाकी काय नाही. शिवरामाच्या पावट्यात जाईल याची भीती वाटते.
शिवरामाच्या पावट्या. वा,
सदा लोक कदाल करील दारू काय कुठं गेलेला नाही. परवा कुठे गेलेला होता? गवतात गेलेला तेवढा. तर काय झालं परवा गवत काढ्या माणसं गेलेली होती, तर जवळजवळ चार साडेचार वाजेपर्यंत गवत काढलेलं.
कुठं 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 काढलं?
माझ्या संग भिक्या परवाचा
कुठं?
तो भिक्या नाही गवत काय साड्यावर जाऊ गवत काढायला गेलं तर माझ्या संग भिक्या होता.
अच्छा अच्छा, साड्यावर साड्यावर.
तर भिक्या म्हणतात आता आज गवलवाड्यात नम्मा नाही ते येशील का? मी म्हटलं माझी जो ढोपरा झिजलेली काय झालं येत येत असेल तर मग येता. तर मग संध्याकाळी आंघोळ पांगुली केली, जेवलीला खावलीला आणि बिना बिना हो दहा साडे दहा वाजले. काय झालं वाजल्यानंतर वर गौलवाड्यात गेलेला. अरे किड्यासारखा माणूस तर पोट ठेवा जागा नाही सड्यावर गौलवाड्यात अक्कल चतुर्शीमेचं झाडून आलेले माणसा.
कुठं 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 कुठं? अच्छा, गौरवाड्यात. ओके.
तर मना आपलं दिसं नाही म्हणून मी आपला मोर बस्या गेला.
कुठल्या सीमतनं?
तर अक्क पब्लिक ना माझ्यावर उठून तुटून पडलं. मना म्हणतं तात्यानं जाताव खरीकडे मांग या, आम्हाला पण काय तर दिसू दे. मग त्यांना कसं बसं आपलं तुडवीत आला आणि बांधारीवर बसला. मी आपला शिर माटलेला ना, तवा एक तंबाखू काढला, मल्लाने खाल्ला. खाल्ल्याबरोबर जी काय फोल आली समोर घाम ना सुटला मला. काय ह्यामध्ये तर भिक्या म्हणतो तात्यानं घाम का पुसताव थंडीच्या टायमात ना? तर नाही म्हटलं वाय तंबाखू मल्लाना खाल्ला ना त्या अंगावर आलेला आहे. काय ह्यामध्ये नमान काय बघशी अहो चिपळूणचं नमान तर जर माझे ढो ढोलं टाकत आहे त्या गबलने अशा ढोलकीवर नाचत ना तसा माझा डोला उघडे. काय ह्यामध्ये नमान काय बघा तर त्याला कोंबड्यास खपलं, कोंबड्यास फाटपटली, ते झोप लागते का माझ्या घरात भिकून पर मोप उशी बिशीत नाही, तर झोप लागे नाही म्हणून ह्या कुशीवर त्या कुशीवर, त्या कुशीवर ह्या कुशीवर.
कुणाच्या?
काय ह्यामध्ये तर म्हणून माझी सकाळी परसाकडे जायचं म्हणून कालोखातनं मशिरी भाजली, जरी त्यात लाईट पर गेली होती, ती भाजली कसली माझ लाल तेवढी झाली आणि परत मशिरी लावाय आपला गेला. मशिरी लावली ना गरगर गरगर घर सगळं माझं घर फिरे घर फिरे. म्हटलं असं काय झालं, मगाशी बरा होता ना आता परत काय आलं, घर फिरे समोर मुपाल लागे सगळं अंगान माझ्या उपलाट सुटलं. उपलाट काय समजली, उपलाट सुटलं. म्हणून आपलं मना बरं नाही वाटे म्हणून आपलं तोंड धुवायला गेला बांधारीवर. अशी अशी बांधारी बांधारीवर तोंड लावता ना जे काय माझी कटली बांधाऱ्याबरोबर गेली, माझ्या दोन्ही ढ्यांगा उकरणा तांब्याबरोबर डोचक काय बघशी.
वा, जोरदार टाळ्या.
तर माझ्या माझ्या बा मागाने पायरो घेतला. तिला वाटलं काय दारातला काप, तिला वाटलं दारातला बरका फणस पडला म्हणून बघे आली. बघता तर काय म्हातारा माझा कोसारलेला कोसारलेला म्हणून बाजूला पार्वती होती, तिला साथ घातला, तिला ह्या ढिंड भरलं, ह्या ढिंड भरायला लागला. तर म्हटलं बाय, ती म्हणाले माझ्या म्हाताऱ्याला उचलायचं आहे, म्हातारा माझा कसा काय कोसारला. तर बावडीतला काढणं वाढतात ना तशी माझी रशी बांधला लागे ना वर घेतला मला. तर वारुषाची रिक्षा होती माझ्याकडे आमच्या गावात. तर वारुषाची रिक्षा केला आणि ना सिव्हिल दवाखान्यात न्यायला नाही न्यायला नाही ना डॉक्टरने तपासला. तपासल्याबरोबर डॉक्टर म्हणाला आताच्या आता रत्न तुम्हाला हलवायला लागेल. एवढं ऐकलं मग तर माझं होतं तसं कोलशे झाले. काय समजली कोलशे व्हायले. तर माझा बंधू असो रत्नागिरी, त्याची मो बोलले की लांजापासून गोव्यापासून तर काय जबर डॉक्टर बिक्टर बोल किती. तर मोठ्या डॉक्टरला वाटतं फोन लावला आणि त्यानं लागली तर का माझा बंधू येतो आहे त्याच्यावर नीट नजर ठेव. तर आपण डॉक्टर ऑपरेशन थिएटरला कुठं हाली यायला लागला माझ्या भावाचा फोन गेल्यावर. हा आले आला तर लागली तर आला, लागली तर आला ना मला दोन चार इंजेक्शन लावला आणि दोन चार ग्लुकोजच्या बाटल्या बाटल्या आणि तासभरात तर सणसणीत ना मी तेव्हापासून बाय कानाला खडा लावा. हे काय शिवाय हे तंबाखू खाऊन आपलं काय भाग यायचं नाही.
वा.
गावातनं सगळी माणसाची आली होती, कोण मोसंबी कोण सफरचंद कोण केली, ती माझ्या उशाजवळ माझं लक्ष उशा जवळ तर तेवढं बुरगटलं आणि घरात गेला. मग काय करशील, तेव्हापासून कानाला खरा लावलेला आहे. म्हटलं तंबाखू खाण्यापेक्षा आपलं हे गोष्टी खाल्लेलं बरं.
वा वा, अतिशय उत्तम संदेश,
आता येऊ काय मी? मग उद्या संधी बांधायची आहे, ही चारची गाडी भेटेल काय मला?
अतिशय सुंदर.
खरं तर जोरदार टाळ्या होत्या मंदारजी कांबळे यांच्यासाठी आपल्या.
अगं हे मधुरा, अरे माझ्या आवाजाला आज मधुरा आवाज का देत नाही? काय झालं? माझं काही चुकलंय का? छकुली, ए छकुली, अगं बाहेर ये. अगं खूप दिवसांत तुला बघायचंय ग. अगं ये छकुली. अरे काय काय झालं? झालं काय? रामू, अरे रामू, अरे ये ये, अरे ये, मला बघायचंय तुला. मधुरा आलीस तू? अगं का का माझ्या आवाजाला हाका देत नव्हती? काय झालं सांग, अगं सांग मधुरा, काय झालं माझं? काय काय म्हणते? डॉक्टर तिकडे गेली होती का? कशासाठी? कसले रिपोर्ट? नाही, तू नाही काहीतरी माझ्याजवळ खोटं बोलते. मी बरेच दिवस झाले आजारी आहे ग. मला या घरातून कुठे बाहेर जाता येत नाही, म्हणून तू आज डॉक्टर तिकडे गेली होती. मग डॉक्टर काय म्हणाले सांग मधुरा, काय म्हणाले? हा का काय झालंय? काय सांगितलं डॉक्टरने तुला? हा एड्स? हा नाही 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 ग, नाही, डॉक्टरने तुला काहीतरी फसवलं असेल. नाही, एड्स झालाय मला? नाही नाही मधुरा, मला एड्स झाला नाही ग, काहीतरी तुला डॉक्टरने फसवलं असेल. हो, मग मग मी आता काय करू मधुरा? थांब ना मधुरा, मधुरा थांब, अगं मधुरा थांब, नको जाऊ साथ. मधुरा पण गेली, माझी छकुली पण गेली.
माझा माझा नोकर रामू पण गेला. आता आता मी काय करू, आता मी काय करू? या जगतावर सत्ता ज्याची, या जगतावर सत्ता ज्याची, कोण असे हा ऐसा? या दुनियेचा खरा सिकंदर, या दुनियेचा खरा सिकंदर, नाव तयाचे पैसा, नाव तयाचे पैसा. माझ्याकडे पैसा होता तेव्हा तू माझ्यासोबत चांगली बोलत होतीस, चांगली वागत होतीस, पण पण एका घोर चुकीमुळे मी बरबाद झालो ग. मला आठवत होतं एक दिवस मी माझ्या मित्रांच्या बरोबरीने मुंबईला आलो होतो. नोकरी तर कुठेच मिळाली नाही, मिळाली ती फक्त उन्हाळ मित्रांची साथ. त्या उन्हाळ मित्रांच्या बरोबरीने मी एक दिवशी त्या बारमध्ये गेलो होतो आणि कळत न कळत माझ्या ती चूक झाली असणार. त्या चुकीचं प्रायश्चित्त म्हणून मी आज बरबाद झालो, बरबाद झालो. मी मी काय करू मधुरा? मला जगायचं आहे का? मला जगायचं आहे, मला जगायचं आहे, मला तुझ्या समोर जगायचं आहे. ही माझी छकुली आहे ना, या छकुली बरोबर जगायचं आहे. मला नको लाताडू, मला लाताडू नको. मला या या माझ्या घरात जगायचं आहे, माझ्या माझ्या छोटी छकुली बरोबर जगायचं आहे ग. फला फुलाने बहरलेल्या झाडाभोवती फुलपाखरे गिरट्या घेत असतात आणि त्या जर का झाडाची पानं फुले गळून पडली, मग तेच गिरट्या घेणारे पक्षी कुठेतरी दूर दूर उडून अवकाशात निघून जातात. आज तशीच माझी अवस्था झाली ग. पण मला या घरात जगायचंय ग माझ्या मुलासाठी. का का गुन्हा टाकून माझ्याकडून एवढा घोर अन्याय झाला? मी फिरत होतो नोकरीसाठी, पण नोकरी न मिळता आज मी माझं आयुष्य बर्बाद केलंय ग, आयुष्य बर्बाद केलंय. आणि मला जगायचं आहे या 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 घराच्या कोपऱ्यात मला राहून जगायचं आहे. माझं जीवन सुखाने करायचं आहे. माझ्या चकोलीपासून तू दूर नेऊ नको. मधुरा, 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 माझी चकोली, माझी चकोली, माझी चकोली. हे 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 माझं घर, ही माझी लोक, हा माझा मित्र परिवार, ही लोक. ए थांबा ना, ए ए थांबा ना, ए थांब ना, अरे का दूर जातो? ए ए थांब ना, हे थांब ना. हा.
आई मला पश्चाताप होतोय, मला पश्चाताप होतोय. माझ्या क्रूर नियतीचा, क्रूर नियतीने घात केला, क्रूर नियतीने घात केला. मजला ना आता कुणीसाठी. माणूस पण जोडले मी, माणूस पण जोडले मी. मग सांगा, मग सांगा, सांगा, जगू मी कुणासाठी, जगू मी कुणासाठी, जगू मी कुणासाठी.
धन्यवाद बंधूंनो. माझे ते पश्चाताप ही नाटिका आहे आणि जगू मी कुणासाठी या नाटिकेचं आम्ही कॉम्बिनेशन केलं. गेले अनेक वर्ष विक्रम मोहितेंच्या माध्यमातून जगू मी कुणासाठी ही नाटिका आज संगमेश्वरमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. एका एड्स झालेल्या तरुणाची व्यथा मी या ठिकाणी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. अनेक रत्नागिरी जिल्ह्यातील शाळा कॉलेजमधून हे मी एकपात्री प्रयोग करत असतो आणि युगंधरने मला संधी दिली. युगंधर हे संगमेश्वर तालुक्यातील कलावंतांसाठी एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ आहे. आणि मुंबईसारख्या ठिकाणी सर्व जे बांधव आहेत ते चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. दहा फेब्रुवारी माझी जी संस्था आहे विश्वसमता कलामंच आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संस्थेच्या वतीने जो जलसा लोप पावत चाललेला आहे ते गेली तीन वर्ष एक रात्र निळ्या पाखरांची या जिल्हास्तरीय गीतगायन स्पर्धेच्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सत्तावीस स्पर्धा झाल्या आणि त्या सत्तावीसवी स्पर्धा आम्ही जी संपन्न केली त्याच्यामध्ये नाट्य अभिनय स्पर्धा आणि गीतगायन स्पर्धा, त्यासाठी खरोखर रत्नागिरी जिल्ह्यातील जे नामवंत असे सर्व कलावंत आहेत त्यांना व्यासपीठ मिळणं गरजेचं आहे. आणि मुंबईसारख्या ठिकाणी मला या ठिकाणी जी संधी युगंधरने उपलब्ध करून दिली त्याबद्दल सर्व युगंधरच्या टीमचं मी धन्यवाद मानतो.
देवीची देवी, तुझा त्याग, तुझी झिजणं, तुझा विजणं आमचं काळीज पिळवटून टाकते रमाई. दिव्याची वात तू, धारेची पात तू, तोट्याचा हात तू, भीमाची साथ तू. तुझ्यामुळे आमचं जीवन फुललं उजळलं. ज्या प्रकाशाने भरली ओंजळ त्या सूर्याची सावली तू रमाई, त्या सूर्याची सावली तू रमाई. वीरा स्वाती राजाराम दादा, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वा वा, सुंदर.
आहा,
जोरदार टाळ्या. वा वा.
अशी चंदनवाणी झिजली, अशी चंदनवाणी झिजली, कीर्ती भीमाची जगात गाजली. ही फुलू लागली ज्ञान सुगंधी कळी हो, ही फुलू लागली ज्ञान सुगंधी कळी हो, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी.
व्हिडिओ पाठवतो.
रमानंद ही ज्ञानाची सावली, रमानंद ही ज्ञानाची सावली, बहुजनाची प्रेमळ माऊली.
नंदन नंदन होत रमाच नांदन, आज नांदन नांदन होत रमाच नांदन. भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. धन्य तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी. धन्य तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदण असं रमाच नांदण. पाणी श्रमान शेंदण असं रमाच नांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. नव्हती गरिबी तीच जाणवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तीच जाणवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण असं रमाच नांदण. कंबर कसून बांधण असं रमाच भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
भारतीय भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही ज्यावेळेस कार्यक्रम करतो, आवर्जून आता तुम्ही सगळे आहात, तर हे एका वाक्यातली उद्देशिका आहे. खूप बरं वाटलं, खूप छान हे दिलं आम्हाला तुम्ही. त्याच्यामध्ये काय लिहिलं एका वाक्यात की आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या या संविधान सभेमध्ये आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. कोण? तर आम्ही भारताचे लोक.
त्यानंतर आजच्या खरं तर या कार्यक्रमानिमित्त सन्माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब आलेले आहेत, त्यांचंही मार्गदर्शन आम्हाला मिळावं. धन्यवाद.
या जगातला पहिला मानव वंशशास्त्रज्ञ आणि खऱ्या अर्थानं जगाला विज्ञान काय असतं ते शिकवणारा जगातला प्रथम पुरुष तथागत भगवान गौतम बुद्ध. मी मुद्दामून पुरुष म्हणतोय कारण देव संकल्पना नाही, तो स्वतः म्हणतो मी देव नाही म्हणून सांगण्याचा हा प्रयत्न करतोय. आणि त्यांचं शिष्यत्व ज्यांनी घेतलं आणि खऱ्या अर्थाने बौद्ध धर्माची परत एकदा जगामध्ये पुनर्स्थापना केली असं मी मुद्दाम म्हणतो, कारण आपण जेव्हा बौद्ध धर्म घेतला तेव्हापासून जगामध्ये बौद्ध धर्माची अत्यंत जोरदार चळवळ चालू झाली. आज सुद्धा जगामध्ये युद्ध न हो बुद्ध हवा.